शेतकऱ्यासाठी मोठी खुशखबर, तब्बल 1932 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता थेट खात्यात जमा होणार आहे. पण हा हप्ता नेमका कधीपासून मिळणार आहे आणि किती शेतकऱ्यांना लाभ होणार आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षभरात 3 हप्त्यामध्ये एकूण 12,000ची आर्थिक मदत मिळते. बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षभरामध्ये 3 टप्प्यामध्ये तुम्हाला 12,000ची आर्थिक मदत मिळते. यात केंद्र सरकारकडून 6,000 आणि राज्य सरकारकडून 6,000 अशी मदत दिली जाते. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नुकताच 1932 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नुकताच 1932 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी थेट DBT द्वारे शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो बघा, हा निधी जो आहे ना DBT द्वारे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं काळजी करायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. या योजनेअंतर्गत तब्बल 92 लाख ते 94 लाख शेतकरी कुटुंबांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तब्बल 92 ते 94 लाख शेतकरी कुटुंबांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला 2,000 रुपये मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला 2,000 रुपये मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो. प्रश्न असा आहे की नमो शेतकरी सन्मान निधी कधी मिळणार आहे? तर प्रत्येक शेतकरी मित्राला हा प्रश्न पडलेला असेल तर काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री दत्तात्रय बारणे यांनी स्पष्ट केलं आहे की 9 सप्टेंबर 2025 पासून हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, दत्तात्रय बारणे यांनी स्पष्ट केलेलं आहे, कृषी मंत्री दत्तात्रय बारणे यांनी स्पष्ट केलेलं आहे, 9 सप्टेंबर पासून हप्ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी सन्मान निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काळजी करू नका शेतकरी मित्रांनो. सध्या FTO जनरेशनची प्रक्रिया सुरू आहे मित्रांनो.
पुढील 1-2 दिवसात सर्व लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा होईल. शेतकरी मित्रांनो, पुढील 1-2 दिवसामध्ये लाभार्थ्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. शेतकरी आपला हप्ता जमा झाला आहे का नाही हे तपासण्यासाठी NSMNY portal किंवा PFMS पोर्टलवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे पैसे जमा झालेत का नाही हे पाहायचं असेल तर MSMNY portal किंवा PFMS पोर्टलवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 9 सप्टेंबर पासून सुरुवात होणार आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओला पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, आज इथंच थांबू. नमस्कार.